आज किचन एकदम पूर्ण कंप्लीट झालं आहे, पण त्या अगोदर सकाळचे जे काम आहेत ते आवरून घेतली. म्हणजे दोन चार शर्ट यांचे ना एकदा प्रेस करून ठेवलं ना, पूर्ण आठवडाभर मग टेन्शन राहत नाही. नाहीतर मग सकाळी सकाळी स्वयंपाकाच्या मध्ये आवाज येतो की शर्ट प्रेस करून दे म्हणून, आणि मग परत त्याचा टाईम जातो. म्हणून मग एकदाच मी दोन चार शर्ट जे आहे ते प्रेस करून ठेवले. त्यानंतर बाकीचे जे आवरावर आहे, कॉटवरती पडलेला लेकरं आणि ही गेल्याच्या नंतर जे गर्दा असते तो सगळा पसारा पटापट आवरून घेतला. पण त्याच्या अगोदर माझा नाश्ता पण असतो, नाश्ता वगैरे पण केला होता मी. आणि नंतर मग फायनली सगळं बेडरूम जे आहे ते नीटनेटकं करून ठेवलं. आता लेकरं येईपर्यंतच हे असं राहतं, परत ते गर्दा होतेच. चला, माझे सगळे कामं आवरत नाहीत तोपर्यंत ह्या दोघांची एंट्री होते. आणि नंतर मग माझं एक व्हिडिओ शूट करायचा होता मला प्रमोशनचा, सो ते कंप्लीट केला आणि त्याचं असं काही लुक होतं. तर ही साडी मी पीच मोडवरून घेतलेली आहे. त्यानंतर मला ना थोडीशी भूक लागली होती, लेकरांसाठी आलूचे फ्राईज जे आहेत ते मी ती करून ठेवले होते सकाळी डब्याला. सो त्याचाच रोल बनवून घेतला, काही सॉसेस आणि कांदा टोमॅटो टाकून रोल बनवला आणि खाल्ला. तर किचन इथे बघू शकता तुम्ही, जे डोअर होते काचेचे ते आज आले होते आणि लावून घेतले होते पूर्ण, आणि असं काही किचनचं लुक दिसत होतं. तर आणखीनसुद्धा डोअरच्या काही सेटिंग बाकी आहेत. आता पूर्ण किचन सेटअप करायचं राहिलं आहे आणखीन, ते कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवतेच मी. किचन टूर लवकरच येईल. त्यानंतर मग ड्रेस वगैरे चेंज केला आणि रात्री गेले होते इकडे दांडिया गरबा क्लाससाठी. सो प्रक्षिता पण छान करते बघा बघून. तर रोज नवीन नवीन स्टेप जे आहेत ते शिकवण्यात येतात. आता 8-10 दिवसामध्ये किती परफेक्ट होतो हे आता बघा तुम्हीच पुढे. आणि आजची स्टेप थोडीशी हार्ड होती, म्हणजे जंपवाली होती, पण तरी पण सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं, खूप मजा येत होती खरंच. आणि कालचा दिवस मग असा होता. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.